नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. विधानसभेपूर्वीच भाजपला नंदुरबारमध्ये मोठा धक्का बसलेला आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी, कोणता नेता आहे तर ते भाजप सोडण्याच्या तयारीत आहेत, जाणून घेऊया सविस्तर बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपला मोठा धक्का बसला आहे. मंत्री विजय कुमार गावित यांचे बंधू आणि भाजपा प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र कुमार गावित यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. पक्षाचा राजीनामा देताना ते म्हणाले की आगामी विधानसभेत शहादा तळोदा मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ते विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. मात्र पक्ष तिकीट देणार नसल्याची त्यांना खात्री झाल्यावर अखेर राजेंद्र कुमार गावित यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान शहाद्यात राजेंद्र कुमार गावित यांना मानणारा मोठा वर्ग आहे. गावित इतर पक्षात गेल्यास भाजपला तेथे मोठा धक्का बसू शकतो, ही अशी चर्चा आहे. राजेंद्र कुमार गावित Sharad Pawar गटात प्रवेश करू शकतात अशी देखील चर्चा आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.